C Marathi चर्चाही होणारच.
सौर ऊर्जा प्रकल्प ठेकेदारांनी दुर्गेवाडीची पाणीपुरवठा पाईपलाईन फोडली, ग्रामस्थांच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, दहा दिवस गावाचा पाणीपुरवठा बंद. दुर्गेवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील वसाहत नंबर एक व वसाहत नंबर दोन मधील वारणा पाटबंधारे प्रकल्पाच्या मोकळ्या जागेवर मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कामामुळे होणाऱ्या अडचणींबाबत तसंच गुंड प्रवृत्तीच्या ठेकेदारानं दुर्गेवाडीचे पिण्याच्या पाण्याची मेन पाईपलाईन वारंवार सांगून सुद्धा फोडली आहे. त्यामुळे गावाच्या पिण्याच्या पाण्याची समस्या उद्भवते असल्याबाबत वरील विषयास अनुसरून आपणास आम्ही स्वतः भेटून अर्ज देऊन सुद्धा गुंड प्रवृत्तीच्या ठेकेदारांना आपले व माननीय तहसीलदार यांचं म्हणणं ऐकलं नसून त्यांनी पेयजल योजनेची पिण्याच्या पाण्याची मेन पाईपलाईन व वितरण पाईपलाईन फोडली असून लोकांना पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. वसाहत नंबर एक गट नंबर चौदा वीस व वसाहत नंबर दोन गट नंबर सतरा एकोणीस या दोन्ही दुर्गेवाडीच्या पुनर्वसन वसाहती आहेत. पैकी वसाहत नंबर एक मध्ये चारशे कुटुंब व वसाहत क्रमांक दोन मध्ये तीनशे कुटुंब असून या दोन्ही वसाहती मिळून ग्रामपंचायत दुर्गेवाडीची स्थापना झाली व या ग्रामपंचायतीच्या सर्व नागरी सुविधा व कामं ही एकत्रितपणे चालू आहेत. प्राथमिक शाळा, रास्तधान्य दुकान, दूध संकलन केंद्र, आरोग्य सेवा, पाणीपुरवठा योजना, ग्रामपंचायत व दोन वसाहती ज्या रोजच्या दळणवळणाच्या रस्त्यानं जोडलेल्या आहेत, ज्या मार्गाने जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नळ पाणी पुरवठ्याची पाईपलाईन केली गेली आहे, त्याच जागेवर सध्या मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाचं काम चालू असून आमची जी रस्त्याची मागणी आहे त्या जागेमधून वसाहत नंबर दोनला जोडणारा रस्ता व दफनभूमी स्मशानभूमीला रस्ता जोडलाय, त्याच रस्त्यावर व पाईपलाईनवर सदर प्रकल्पांचे खांब रोवले गेलेत. तरी सध्या रस्ता दुर्गेवाडी क्रमांक दोनच्या वाहतुकीसाठी खुला करून द्यावा. त्या मागणीसाठी आज दुर्गेवाडी येथील जवळजवळ पाचशे महिला व पुरुषांनी जिल्हाधिकारी अमोल येडके यांची भेट घेऊन त्यांना निवेदन हजर केलं. त्यावेळी आमदार अशोकरावजी माने यांनी फोनवरून जिल्हाधिकारी यांना दुर्गेवाडी ग्रामस्थांच्या समस्या तात्काळ सोडवण्याचे आदेश दिले. यावेळी दुर्गेवाडी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, आजी माजी सरपंच, ग्रामस्थ, युवा नेते विश्वजित माने, सचिन घोलप, सुनील पाटील, मारुती पाटील तसेच मान्यवर उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.